भाई, एक उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून अद्याप उमेदवार काँग्रेसकडून जाहीर झाला नाही. आपलं नाव चर्चेत आहे, कितपत सांगाल यासाठी?
तर हा प्रश्न तुम्ही राहुल गांधींना विचारायला पाहिजे किंवा के.सी. वेणुगोपालांना विचारायला पाहिजे. आमच्याकडे लोकशाही आहे, आपल्याला माहित आहे. मी मागितलेलं आहे उत्तर मध्यमधून, ज्या बांद्रामध्ये मी राहतो 25 वर्ष, त्यामधून मी स्वतः उमेदवारी मागितलेली आहे. अनेक आमच्या सहकाऱ्यांनी मागितलेली, वर्षाताईंनी सुद्धा मागितलेली आहे, नसीम खान यांनी मागितलेली आहे, सुरेश शेट्टी यांनी मागितलेली आहे. पक्ष त्याच्यावर योग्य निर्णय घेईल योग्य वेळेला, कारण आपल्याला हे माहिती आहे चौथ्या फेजमध्ये म्हणजे 20 याला मेला आपलं इलेक्शन आहे आणि म्हणून मला असं वाटतं की ह्या येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये तो निर्णय होईल आणि ज्याला कोणाला उमेदवारी मिळेल, मला उमेदवारी मिळाली तरी मला त्या गोष्टीचा आनंद राहील, ज्याला कोणाला उमेदवारी मिळेल त्या उमेदवाराला प्रचंड बहुमताने निवडून आणण्याचं काम पूर्ण इंडिया आम्ही करणार आहोत. महाविकास आघाडीत आम्ही पहिल्यापासून एकत्र आहोत, सरकारमध्ये एकत्र होतो आणि प्रचंड बहुमताने आम्ही ती जागा निवडून आणू हे मी सांगू इच्छितो.
उत्तर मुंबई संदर्भात अद्याप निर्णय झालेला नाही. काँग्रेसकडे तगडा उमेदवार त्या ठिकाणी नाही आहे. विनोद घोसाळकर यांचं नाव चर्चेत आहे. काँग्रेसकडून त्यांना उमेदवारी दिली जाऊ शकते अशा
नाही, असं आहे की बघा, विनोद घोसाळकरांनी आपलं आयुष्य शिवसेनेला दिलेलं आहे, मी माझं आयुष्य शिवसेनेला मी दिलेलं आहे, माझ्या काँग्रेस पक्षाला. त्यामुळे ती जागा काँग्रेसला सुटलेली आहे. काँग्रेसला उमेदवार नाही असं म्हणणं चुकीचं राहील. त्याचं कारण असं, इतकी वर्ष आम्हीच लढत आलो, त्यामुळे जो कोणाला जबाबदारी दिली जाईल, काँग्रेस पक्षाचा कुठलाही तिरंगाचा शिपाई त्याला उद्या सांगितलं गेलं की तुम्हाला इथून लढायचं आहे, तो लढणार
शेवटचा प्रश्न, अशी चर्चा होती की सांगली आणि उत्तर मुंबई स्वॅप करायचं
एक्सचेंज करायचं.
नाही. हे सगळं मी मुंबईचा अध्यक्ष नाही, मी माजी अध्यक्ष आहे आणि या सगळ्या गोष्टीवर आता तुम्ही मीडियामध्ये चालवू नका अशी माझी विनंती आहे. तुम्हाला आदेश देण्याचं माझं काम नाही, पण जे काय चर्चा होत होत्या झाल्या त्याचा सगळा पूर्णविराम झालेला आहे. आता सगळे आपल्या आपल्या कामाला लागलेले आहेत. समोरच्या यांना हे जे भाजपचं भ्रष्टाचारी आणि सगळं जे काय सरकार जे गेली 10 वर्ष बर्बाद देशाला करून टाकलेलं आहे, त्यांच्या विरोधामध्ये लढायचं आहे आणि जिंकायचं आहे. या ईर्ष्येने सगळ्या जागा आम्ही लढवणार आणि जिंकणार.
एक हिंदी में जानना चाहेंगे, क्या उत्तर मुंबई से आप चुनाव लड़ने की तैयारी कर रहे हैं? क्योंकि खबरें ऐसी आ रही है कि उत्तर मुंबई से कांग्रेस को एक कद्दावर नेता नहीं मिला, कैंडिडेट नहीं मिल रहा है जो उस सीट के लिए लड़ सके। तो क्या भाई जगताप उस सीट से लड़ेंगे माना जाए?
सबसे पहले मैं बता दूं आपको कि हमारे सारे कद्दावर नेता उत्तर मुंबई से मांग रहे हैं. कांग्रेस पक्ष पार्टी की अध्यक्षा, मुंबई कांग्रेस की अध्यक्षा वर्षाताई गायकवाड़ मांग रही है, भाई जगताप एक्स प्रेसिडेंट है मुंबई का, मैं मांग रहा हूं. सुरेश शेट्टी जो हमारे मंत्री रहे और बहुत ही सीनियर हमारे नेता हैं, मैंने उनके साथ काम किया है, NSUI से मैंने काम किया है, वो मांग रहे. नसीम खान जो हमारे नेता रहे, मंत्री रहे, वो मांग रहे. ये सारे कद्दावर है. तो हमने सारे लोगों ने उत्तर मध्य मुंबई से टिकट मांगा है, जिसमें मैं भी हूं. पार्टी जिसको भी देगी, एक प्रण किया है हम लोगों ने, जिसको भी ये मिलेगी ये सीट, उसको बहुत भारी मात्रा से, बहुत बहुमत से उनको चुन के लाने का काम पूरी इंडिया और पूरी महाविकास आघाड़ी करेगी.
तो यानी कि कहा जाए कि अगर आपको जिम्मेदारी उत्तर मुंबई सीट से दी जाती है तो आप चुनाव लड़ने के लिए तैयार हैं?
उत्तर मध्य मुंबई से, उत्तर मध्य मुंबई से थोड़ा ये मत मत करिएगा, उत्तर मध्य अलग है और उत्तर अलग है. मैं उत्तर मध्य मुंबई में बांद्रा में मैं 25 साल से रहता हूं, मैंने वहां से मांगा है. और अगर पार्टी ने वो विश्वास जताया मेरे नेतृत्व के ऊपर, मैं बताना चाहता हूं, रिकॉर्ड मतों से कांग्रेस पार्टी इंडिया अलायंस यहां से जीतेगी.
स्वैपिंग का लेकर सर कोई बात हुई है उत्तर मुंबई सीट वर्सेस और सांगली सीट को लेकर, इसको लेकर जो चर्चा चल रही है इसमें कितनी सच्चाई है?
नहीं, 2 सीटें कांग्रेस मुंबई में लड़ रही है, दोनों सीटों पे आपको बहुत ही जल्द हमारे कैंडिडेट दिखाई देंगे और वो लड़ेंगे. जी धन्यवाद.